नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम पी एस सी मार्फत जे ग्रुप सी या पदाच्या जागा निघालेल्या आहेत त्याबद्दलचा ऑनलाईन अप्लाय कसे करावे याची माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला हा शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आपल्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सर्वप्रथम या एम पी एस सीच्या पोर्टलवर यायचं आहे. यासाठी आल्यावर तुम्ही सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी एक रजिस्ट्रेशन करून घ्यायचं असते. रजिस्ट्रेशन करून घेतल्यावर तुम्हाला पुन्हा लॉग इन करून अप्लाय करून घ्यायचा असतो. क्लिक करून रजिस्ट्रेशन कसे करावे हा ते तुम्ही पाहू शकता. तर लॉग इन करण्यासाठी तुम्हाला लॉग इन या ऑप्शनला क्लिक करूया. या ठिकाणी मोबाईल नंबर जो तुम्ही रजिस्ट्रेशन करताना वापरलेला असेल किंवा जीमेल I D जो तुम्ही रजिस्ट्रेशन करताना वापरलेला असेल तोच या ठिकाणी तुमचा युजरनेम राहणार आहे आणि पासवर्ड तुम्ही जो बनवला असेल रजिस्ट्रेशन करताना तो पासवर्ड या ठिकाणी तुम्ही टाकून लॉग इन या ऑप्शनला क्लिक करूया. लॉग इन या ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी तुम्हाला कॅप्चर टाकायचा आहे. पहिले या ठिकाणी ओ टी पी यायचा, परंतु आता या ठिकाणी ओ टी पी बंद झालेलं असून आता या ठिकाणी कॅप्चर टाकून पुन्हा लॉग इन किंवा प्रोसेस या ऑप्शनला क्लिक करूया. सो मित्रांनो, प्रोसेस या ऑप्शनला क्लिक केलं, आता आपण आपल्या पोर्टलमध्ये लॉग इन झालेलो आहे. तर आता या ठिकाणी तुम्हाला जर का तुम्ही प्रोफाईल पूर्ण कंप्लीट केलेलं असेल तर डायरेक्ट तुम्ही अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनला क्लिक करून फॉर एक्झाम्पल या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि व्ह्यू या ऑप्शनला क्लिक करून तुम्ही समोरची प्रोसेस करू शकता. परंतु जर का तुम्हाला काही करेक्शन वगैरे करायचं असेल तर तुम्हाला माय माय अकाउंट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे काही करेक्शन करण्यासाठी. तर माय अकाउंट या ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी पाहता की तुम्ही अनलॉक प्रोफाईल, तर या ठिकाणी क्लिक करून अनलॉक प्रोफाईल या ऑप्शनला क्लिक करून तुमच्या मोबाईलवर एक एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. करेक्शन म्हणजे या ठिकाणी जर का तुम्ही कास्ट ओ बी सी वगैरे असेल तर तुम्ही नॉन क्रिमिनल नवीन काढलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला नवीन टाकाय टाकायचं आहे. आणि जर का तुम्ही कास्टमध्ये एस सी एस टी वगैरे असाल तर तुम्हाला नॉनची काही गरज पडणार नाही. जर का तुम्ही प्रोफाईल अपडेट असेल तर डायरेक्ट तुम्ही लॉग इन करू शकता. तर या ठिकाणी ओ टी पी टाकून तुम्ही जे जे काही करेक्शन करायचं आहे तुम्ही ते करेक्शन करून त्यानंतर पुन्हा तुम्हाला करेक्शन करून किंवा एज्युकेशन ॲड करून सर्व झाल्यावर तुम्हाला लॉक करायचं आहे प्रोफाईल. पुन्हा तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहता की व्ह्यू व्ह्यूचं ऑप्शन दिलेलं आहे, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पाहता की तुम्ही सर्व डिटेल्स या ठिकाणी दिसणार आहे. M P S C group सीचं लास्ट डेट आहे, त्याचप्रमाणे सुरुवातची डेट आहे आणि ऑनलाईन पेमेंट करण्याची शेवटची तारीख आहे. अशा प्रकारे या ठिकाणी माहिती असून त्यानंतर या ठिकाणी एक ऑप्शन आहे की चेक एलिजिबिलिटी, तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे चेक एलिजिबिलिटीला. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे एक मेसेज यायला हवा की you are eligible and you can apply for this post. अशा प्रकारे जर का ऑप्शन येत असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. अदरवाईज तुम्हाला प्रोफाईलमध्ये करेक्शन करायचं आहे. तर या ठिकाणी या केसमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. You can म्हणजे तुम्ही अप्लाय करू शकता म्हणते. त्यानंतर इकडे पुन्हा तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. या ठिकाणी पाहता की तुम्ही एक अप्लायचं या ठिकाणी ऑप्शन दिलेलं आहे. या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला अप्लाय ऑप्शनला क्लिक करायचं आहे. अप्लाय ऑप्शनला क्लिक केल्यावर तुम्हाला पुन्हा या ठिकाणी अप्लाय होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला सेंटर निवडायचं आहे जे तुमच्या जवळ असेल. या ठिकाणी महाराष्ट्रातील जवळपास सर्व जिल्हे दिलेले आहेत. तुम्हाला जो जिल्हा जवळ पडत असेल किंवा तुम्हाला जे सेंटर हवं असेल ते सेंटर तुम्ही घेऊ शकता. मी या ठिकाणी एक सेंटर चूज करणार आहे. त्यानंतर तुम्हाला I agree ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर I agree ऑप्शनला क्लिक केल्यावर खाली तुम्हाला तुम्हाला पुन्हा स्क्रोल डाऊन करायचं आहे. या ठिकाणी आपली सही दिसणार आहे. त्यानंतर या ठिकाणी लोकेशनमध्ये आपले गाव, आपल्या गावाचे नाव किंवा तालुक्याचे ठिकाण तुम्ही टाकू शकता. त्यानंतर गा लोकेशन या ठिकाणी टाकल्यावर त्यानंतर pay and submit and pay form या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे पूर्ण प्रोसेस कंप्लीट केल्यावर एकदम साधा आणि सिम्पल फॉर्म आहे, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. जर का व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. तर या ठिकाणी सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सबमिट ऑप्शनला क्लिक केल्यावर तुम्हाला पेमेंट करण्याचे दोन या ठिकाणी मेथड दिसतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे पेमेंट करण्याचे दोन मेथड तुमच्यासमोर येतील. एक आहे चलान पेमेंट आणि एक आहे ऑनलाईन पेमेंट. जर का तुम्हाला बँकेत जाऊन चलान भरायचे असेल तुम्ही पहिल्या ऑप्शनला क्लिक करून चलान डाउनलोड करू शकता. परंतु ऑनलाईन जर का तुम्हाला फॉर्म ऑनलाईन जर का चलान करायचं असेल तर तुम्ही दुसऱ्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे ऑनलाईन चलान भरण्यासाठी. तर आपण जनरली साधा आणि सिम्पल म्हणजे सोपी पद्धत आपल्या चलान ऑनलाईन करायचीच आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दुसऱ्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे खालच्या. त्यानंतर दुसऱ्या ऑप्शनला क्लिक केलं, या ठिकाणी पुन्हा दोन ऑप्शन निर्माण होतील. एक आहे एस बी आय आणि दुसरा आहे इझी बुझी. अशा प्रकारे हे दोन ऑप्शन दिले असून तुम्ही कुठल्याही ऑप्शनला क्लिक करून ऑनलाईन पेमेंट करू शकता. तर मी या एस बी आय ऑप्शनला क्लिक करूया. त्यानंतर पुन्हा ओके ऑप्शनला क्लिक करूया. त्यानंतर ओके ऑप्शनला क्लिक केल्यावर काही मिनिटात तुम्ही डायरेक्ट रिडायरेक्ट होणार आहे एस बी आयच्या ऑनलाईन पेमेंटसाठी. तर या ठिकाणी पाहता की तुम्ही सर्व डिटेल्स राहणार आहे. आता या ठिकाणी पेमेंट करण्याचे बरेच ऑप्शन दिलेले आहेत. या ठिकाणी debit card, S B I corruption credit, net बँकिंगचे option दिले. तर या ठिकाणी आपण डेबिट आणि क्रेडिट कार्डचं ऑप्शन निवडूया. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कार्डवर जे नाव असेल ते, त्यानंतर महिना कोणता आहे, इयर कोणता आहे आणि सी व्ही व्ही किंवा सी व्ही सी नंबर टाकून तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे तुमचा या ठिकाणी ग्रुप सीचा फॉर्म पूर्णपणे भरणा कंप्लीट होणार आहे. अशाच प्रकारचे कुठलेही जर का एम पी एस सीचे फॉर्म निघाले असेल तर अशाच प्रकारे तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करा करायचा असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण A to Z online process पाहिली असून जर का व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. तर मी या ठिकाणी पेमेंट वगैरे सध्या नाही करणार आहे, कारण की सध्या काही तांत्रिक कारणामुळे या ठिकाणी पेमेंट मी पेंडिंग ठेवणार आहे. तुम्हाला जर का पेमेंटमध्ये काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.